बातमी नाशिकमधून आहे. गंगापूर धरणातून 3000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. आज दुपारनंतर परिस्थिती पाहून पुन्हा विसर्ग वाढवण्याची शक्यता आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस कोसळतोय आणि धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी विसर्ग सुरू करण्यात आलाय. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी आल्याचं दिसतंय. त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहूया.
नाशिकमध्ये सलग दुसऱ्या आठवड्यामध्ये गोदावरीला पूर आलेला आहे. गंगापूर धरणातून 3025 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातो आणि परिणामी रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुन्हा एकदा गोदावरीच्या पुराच्या पाण्याखाली गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. दुतोंड्या मारुतीच्या कुठपर्यंत पुराचं पाणी आलं यावरून पुराचं मोजमाप केलं जातं. त्या दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याच्या वरपर्यंत सध्या गोदावरीची पाणी पातळी पोहोचलेली आपल्याला बघायला मिळते आहे. या सगळ्या परिसरामध्ये कुणीही भाविकांनी पुराच्या पाण्यामध्ये जाऊन सेल्फी किंवा फोटोसाठी स्टंटबाजी करू नये किंवा एखादी अप्रिय घटना किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिकेकडून गोदाकाठाच्या परिसरामध्ये सुरक्षा रक्षकांची तैनाती देखील करण्यात आली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.